अकोला तिकडे जरा जास्त पडणार आहे हो का या भागात कसं आज म्हणजे आज दुपारी अकराच्या नंतर इतका जोर वाढणार आहे तिकडे की मग कुठं कुठं जरा मुसळधार बी होईल कुठं आता मुसळधार होईल हो का त्या पट्ट्या मुसळधार कोणत्या पट्ट्याचा सांगतो तुम्हाला अचलपूर अचलपूर इकडं मोर्शी मुर्श, अमरावतीकर तिकडे वरच्या साइड ना इकडे परतवाड्याकडे होईल त्याच्यानंतर इकडे घाटाच्या खाली नांदुराकडे तिकडं होईल जग अवकड होईल जगत oh. कुणी येईल जरा जास्त पाऊस जरा oh, oh, oh. मुसळधार होईल तिकायला साहित्य oh, म्हणजे मध्य प्रदेशच्या बॉर्डरनं मुसळधार ah, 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 ah. होईल मराठवाड्यात माझा परभणी जिल्हा hmm. जालना जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा हिंगोली hmm. जिल्हा धाराशिव संभाजीनगर बीड hmm. लातूर ही इकडे तर मग दिवसभर सारखं चालू आहे आता काय होईल राऊंड राऊंड काय होईल अर्ध्या अर्ध्या घंट्याला ना हाँ हाँ ता ता स्पीड न पाऊस आहे शेतातून पाणी निघत पुन्हा स्पीड नाही होईल असं करत करत काय होईल दुपारी आल्याच्या नंतर एकदा जोराने स्पीड वाढवलं दोन तास सारखा पाऊस पडे ना बापरे एवढा पाऊस हो बोला ना सर आणि तशीच परिस्थिती बुलढाणा जिल्ह्यात देखील राहील बुलढाणा बुलढाणा गाव जालना जिल्हा म्हणजे चांगला आता म्हणजे आजच्या काय होईल वड्या व्हायला पाणी सुरुवात होईल नाशिककडं पुन्हा खूप सुरू होईल तर परत काय होईल जायकवाडीचं पाणीला पुन्हा गोदावरीला पुन्हा लगेच पाणी यायला सुरुवात होईल मग जायकवाडी धरण पुन्हा काय होईल नव्वद पर्यंत जाईल नव्वद पर्यंत त्याची तारीख सर तुम्ही बऱ्याचदा तारीख सांगितलेली आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ते भरलेलं सुद्धा आहे हो आणि सर आपण जो अतिवृष्टीचे जिल्हे नाही नाही सगळीकडे उलट पाऊस चालू झाला सगळीकडे शिर्डीकड चालू झाला नगरकड चालू झाला हो बर बर आणि त्याच्यानंतर इकडे पंढरपूर इकडे नव्हतं कडे पाऊस नव्हता तर इकडे सुद्धा सुरू झाला आता हो हो सुरू झालेला आहे बऱ्याच शेतकरी मित्रांचे आता मी घरापासून जवळपास अडीचशे किलोमीटर आलो जवळपास त्यावर तुम्ही सांगितल्याप्रमाणे होईल तीस एक तारखेला परत काय होईल थोडं ना अमरावतीचा भाग oh. वर्धा इकडं oh. अकोट इकडं oh. परतवाडा हो oh. नांदुरा oh. जळगाव जामोज या पट्ट्यामध्ये ना दोन तारखेपर्यंत त्या पट्ट्यात पाऊस चालूच राहील दोन तारखेपर्यंत दोन तारखेपर्यंत हो आणि दोन तारखेपासून बारा तारखेपर्यंत शेतीची कामे करा बरोबर हो तिकडल्या ले भागातल्या लोकांनी पण आपल्याकडे काही भागामध्ये ना ला सूर्यदर्शन आहे हो का आता फक्त शनिवार आजचा शनिवार उद्या रविवार आणि सोमवार तीन दिवस म्हणतात पाऊस चांगलाच पडणार आहे तीन दिवस चांगला पाऊस पडणार बर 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 धन्यवाद सर ठीक आहे हो